क्या बात आहे, वा रे वा सगळ्या. हे बघा, हा जोगा काही सोपा नाही. कोल्हापूरचा राजा होता. कुठला? कोल्हापूरचा राजा. नदीमध्ये वाळू नाही इतका धनद्रव्याशी होतं. नदीमध्ये वाळू. आज तुम्ही विचार करा किती धनद्रव्य तुमच्या पैसे, कोणत्याच गोष्टीची कमी नाही. महाराज गर्विष्ठ होता, गर्विष्ठ. गर्व झाला गर्व. अंबाबाई त्याला पावली साक्षात. अंबाबाईची सेवा 12 वर्षे केली, आंबा पावली. माग म्हणली बेटा काय मागायचं? अंबाबाईला काय म्हणतो तो? अगं आई जगदंबा, अगं नदीमध्ये वाळू नाही इतकं धनद्रव्य माझ्या पैसे आहे, मला कोणत्या गोष्टीची कमी नाही. अंबाबाई काय बोलली? मला गर्व झाला. एक काम कर, ये वाचा फोड आणि त्या वाशामध्ये पलटीनी 5 घरे जोगा माग. पलटीमध्ये 5 घर जोगा माग. राजा काय म्हणला? अगं अंबाबाई येडी का कोणी तू? मी राजा कोल्हापूरचा, कोल्हापूरचा राजा, मी पलटी जोगा मागल का? जोगा मागील म्हणला, पण कशा? त्या सोन्याच्या पलटीत. आज तुम्ही विचार करा, आज तुम्ही आम्ही, तुम्ही करणार सोन्याची पलटी? सोन्याची.